पुण्याच्या कोथरूडमध्ये एक महत्त्वाची घटना घडलेली आहे. पुण्यात कोथरूड इथे या भागात राडा झालेला आहे. रस्त्यावर गाडी आडवी घालून हा राडा करण्यात आलेला आहे. गाडी आडवी घातल्याच्या कारणावरून मारामारी झालेली आहे. तरुणांमध्ये बाचाबाची झालेली आहे आणि एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. आरोपींवर या सगळ्या मारहाणी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी सचिन मिसाळला अटक करण्यात आली, तर इतर आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. पुण्यातील कोथरूड भागातली ही घटना आपण पाहतोय. हाणामारीमुळे हा भाग पुन्हा हादरलेला आहे. गाडी आडवी घातली आणि त्यामुळे राग आल्याच्या कारणावरून अक्षय लोणकर नावाच्या तरुणाला काहींनी बेदम मारहाण केलेली आहे. ही मारहाण केल्याबद्दल सचिन मिसाळ आणि त्याच्या इतर साथीदारांवर कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कोथरूडमधल्या MIT college समोर गाडी आडवी आणल्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि याची परिणती भांडणामध्ये झाली. पोलिसांनी सचिन मिसाळला अटक केली आहे, तर इतर आरोपींचा शोध जे सचिन मिसाळ याच्याबरोबर होते त्यांचा शोध सुरू आहे. आपण पाहतोय पुण्यातली ही दुसरी घटना, अतिशय संतापजनक घटना. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्याबरोबर आहेत पुण्याहून. रोहन, काय अधिक माहिती आहे?
पुण्यातील कोथरूड भागात जी आहे ती ही सगळी हाणामारीची घटना घडलेली आहे. खरं तर गाडी आडवी लावली किंवा आडवी गाडी जी आहे ती समोरच्या गाडी समोरून घेऊन गेला, या एका कारणामुळे ही सगळी मारहाण जी आहे ती करण्यात आली आहे. मारहाण केल्याबद्दल सचिन मिसाळ आणि त्यांच्या साथीदारांवर ती कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केल्याची माहिती सध्या मिळते. कोथरूडचा अतिशय उच्चभ्रू एरिया मानला जाणारा किंवा वर्धेचं ठिकाण मानलं जाणारं MIT कॉलेजच्या समोर ही सगळी घटना घडली आणि त्यामुळे जनमानसांमध्ये जी आहे ती संतापाची लाट उमटते. कारण का अतिशय साधेपणाने हे सगळेजण हातामध्ये कोयते असतील किंवा इतर हत्यारं जी आहेत ती पुण्यामध्ये घेऊन फिरतातच कशी, हा प्रश्न जो आहे तो सातत्याने वारंवार पडलेला पाहायला मिळतो आणि त्यामुळे पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला तर अटक केलीच, परंतु अशा प्रकारची गुन्हेगारी पुणे शहरामध्ये होऊच नये आणि साधेसुध्या माणसांवरती साधी रस्त्यावरच्या भांडणांमध्ये देखील जर का कोयते निघत असतील बाहेर आणि त्यातून जर का हाणामारी करून शहराची विद्रुपीकरण किंवा
धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल.